नमस्कार, मी रोहिणी स्वागत करते तुमचं Rohini Pharmacist या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत कॅन्डिड पावडरबद्दलची संपूर्ण माहिती. तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर कॅन्डिड पावडर ही ग्लेनमार्क फार्मास्युटिकल या कंपनीने मॅन्युफॅक्चरिंग केलेली आहे. तर या पावडरमध्ये क्लोट्रिमॅझोल हा ड्रग आहे, जो की एक अँटीफंगल म्हणून काम करतो. तर चला तर पाहूया ही पावडर नेमकी कशासाठी उपयोग करते. तर ह्या पावडरचा वापर आपल्याला स्वेट रॅश होणे, इचिंग होणे, स्किन रेडनेस होणे, तर ह्याच्यामध्ये fungal infection, तर याच्यामध्ये रिंगवॉर्म इन्फेक्शन होणे, जॉक इच होणे, तर याच्यामध्ये परत काही भाग पडतात जसे की अंडर आर्म्स, वजायनलचा पार्ट, तसेच मान, तर यासारख्या भागांमध्ये अतिशय जास्त प्रमाणामध्ये इन्फेक्शन, fungal infection वाढत जाणे, तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला कॅन्डिड पावडरचा वापर करता येतो. तर आता आपण पाहूया ही पावडर नेमकी कशी अप्लाय केली जाते. तर डॉक्टर तुम्हाला जसं सजेस्ट करतात त्या पद्धतीने या पावडरचा वापर केला जातो, करायला हवा. कॉमनली या पावडरचा वापर करताना कसा केला जातो तर ते पाहूया. तर जिथे तुम्हाला इन्फेक्शन झाले आहे तर ती जागा स्वच्छ धुवून घेणे, ती जागा कोरडी झाल्यानंतर ना जस्ट ती पावडर घ्यायची आणि वरून अप्लाय करायची. फक्त अगदी अतिशय सोप्या पद्धतीने या पावडरचा वापर केला जातो. तर आता आपण पाहूया ह्या पावडरसारखेच काही आणखीन ब्रँड्स आहेत जे मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. तर ते कोणकोणते? तर Mycoderm C powder, Nuforce powder, Abzorb powder, तसेच कॅनाझोल पावडर, तर यासारखे विविध ब्रँड्स आहेत जे तुम्हाला मेडिकल शॉपमध्ये लगेच अवेलेबल होतील होतील. तर आता ही पावडर लहान मुलांसाठी वापरली जाते का? तर बघा, ही पावडर लहान मुलांमध्ये वापरली जाते, पण ही पावडर वापरायच्या आधी डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. तुमचं तुमचं जे लहान मूल आहे ते किती वयापर्यंत आहे, त्याला नेमकं कोणत्या प्रकारचं इन्फेक्शन झालं आहे, हे सगळं डॉक्टर चेक करतात आणि त्यानुसारच ही पावडर त्या त्या लहान मुलांना दे देता येते की नाही हे पाहूनच तुम्हाला डॉक्टर या पावडरचा वापर करण्यास सजेस्ट करतात. तर त्यामुळे लहान मुलांमध्ये ह्या पावडरचा वापर करत असताना डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. तर हीच होती आजची कॅन्डिड पावडरची संपूर्ण इन डिटेलमध्ये माहिती. जर माहिती थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड सर्कल आणि फॅमिलीसोबत शेअर देखील करा. तर भेटूया एका अशा छानशा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.